सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी ऑल इंडिया पॅन्थर सेना दिवा शहराध्यक्ष प्रफुल्ल तांबे. आता नुकताच दिव्यामध्ये एक नवीन असा प्रकार उघडकीस आला आहे. त्यामध्ये अध अधिकृत शाळा आणि अनधिकृत शाळा, ते अधिकृत शाळा असणारे यांनी अनधिकृत शाळांबरोबर विरोधात बंड पुकारलं आहे. ते स्वतःहून शाळा बंद करायचं असं त्यांनी एक निर्णय घेतला आहे. तर त्या निर्णयामध्ये तेथील विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि हा शैक्षणिक प्रश्न आहे. त्यावरती कोणीही कोणता मुद्दा धरत नाही आहे. तर स्थानिक नगरसेवक असतील किंवा इतर शिक्षण मंडळ असेल, यांच्याकडून कोणतीही सकारात्मक भूमिका मांडली जात नाही आहे. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान याची भरपाई कोण करणार, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे दिवा शहरामधला. त्यानंतर येत्या काही दिवसांआधी म्हणजे दोन महिन्याआधीपासून काही शाळा ह्या अनधिकृत म्हणून घोषित केल्या गेलेल्या होत्या. मग त्या आता जून महिन्यामध्ये शाळा चालू झाल्यानंतरला अधिकृत कशा झाल्या? त्यांचे सातबारे तपासले गेले का? त्या शाळा कोणत्या सातबाऱ्यावरती बनवल्या गेलेत? त्यांचे मालक कोण आहेत? आणि त्या शिक्षणाचा दर्जा कोणत्या प्रकारचा आहे? ह्याची कोणी आतापर्यंत तपासणी केली आहे का? तर केली असेल तर ते स्पष्टपणे लोकांसमोर, ह्या पालकांसमोर ते नमूद केलं असेल की नसेल, पण ते केलं का गेलं नाही आहे? आम्ही पाहिलं तर दिवा प्रवास समितीपासून तर ठाणा महानगरपालिका यांनी एक काही फ्लेक्स लावले होते दिवा शहरामध्ये. त्याच्यामध्ये अनधिकृत शाळांचं नावं मेन्शन केली गेली होती. मग अनधिकृत शाळांबद्दल हा जो बंड पुकारला गेला आहे, जे अधिकृत शाळा आहेत त्या लो त्यांनी पण त्यांनी डायरेक्ट शाळाच बंद केले आहेत. मग ते विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान ह्याची भरपाई कोण करणार? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जर नुकसान होतं, ह्या गोष्टीची भरपाई कोण करणार? महानगरपालिका किंवा दिवा प्रभास समिती हे ह्या सगळ्या गोष्टीची ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत की किती आहेत नाहीत हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि ज्या शाळा अधिकृत म्हणून आता मानल्या गेलेल्या आहेत त्या शाळा कोणाच्या आधी कोणाच्या मालकीच्या आहेत? त्यानंतरला त्या शाळांचे सातबारे किंवा शाळा एक शाळा चालू करण्यासाठी त्याला जे गाईडलाईन लागते ती गाईडलाईन ह्या लोकांनी पूर्ण प त्या अधिकृत म्हणून आता जे मान्यता मिळाली त्या शाळांनी पूर्ण केलेली आहे का? तर ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण?
याचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, नग माजी नगरसेवक असतील, महापौर असतील, उपमहापौर असतील, ह्या सगळ्यांची ही नैतिक जबाबदारी आहे की त्यामध्ये विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान, त्याची भरपाई कोण करेल? पालकांना होणारा त्रास, अफाट आणि अमाप पद्धतीने महामाया कमवली जाते पैशाच्या स्वरूपामध्ये, ती शाळांच्या आणि शिक्षणाच्या नावाखाली. मग ह्या सगळ्यामध्ये कोण ह्यांचा आका आहे, कोणी मास्टर माइंड आहे, या याचाही उलगडा झाला पाहिजे. अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना जे अधिकृत शाळा आहेत त्यांना आत्ताच तो काही दिवसापूर्वी मान्यता मिळाले, मग ती कोणत्या हिशोबाने मिळाले हेही त्यांनी जाहीर करावं. त्यांना काय गाईडलाईन दिले, त्या गाईडलाईनचा ते पूर्णपणे वापर करत आहेत का, विद्यार्थ्यांसाठी त्या सगळ्या गोष्टी ते करत आहेत की नाही आहेत, याचाही पूर्ण आम्ही पाठपुरावा करू. आणि जर ह्यामध्ये जर कोणी दोषी असतील तर त्यांच्या विरोधात आम्ही तीव्र ऑल इंडिया पॅन्थर सेना ठाणा जिल्हा आणि ठा दिवा शहर यांच्या वतीने सगळ्यात मोठं मोठं अमर उपोषण किंवा तीव्र आंदोलन आम्ही छेडू. ह्या सगळ्या गोष्टीतून विद्यार्थ्यांना काही नुकसान होऊ नये एवढी शासनाने दखल घ्यावी, एवढंच मी त्यांना सांगतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय पॅन्थर.